ऐन उन्हाळ्यात पावसाचा जोरदार तडाखा, विजेच्या कडकडाटासह सोलापूर शहरात जोरदार पाऊस. शहरात तापमानाचा पारा गेला होता उच्चांकावर, पण ऐन उन्हाळ्यात अचानक पावसाने शहराला घेतला विळखा. आजच्या दिवशी तापमानात वाढ झाल्यामुळे शहरात उन्हाच्या कडकतेमुळे नागरिकांची चांगलीच कसरत झाली होती. मात्र ऐन उन्हाळ्यात अचानक हवामान बदलले आणि पावसाच्या जोरदार तडाख्याने सर्वांना आश्चर्यचकित केले. वातावरणात चांगलीच गारठल्यानंतर नागरिकांनी श्वास घेतल्यासारखा अनुभव घेतला. तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचल्यावर ऐन दुपारच्या वेळेस शहरात आलेल्या वादळाने पावसाची सुरुवात केली. सुमारे अर्धा ते पाऊण तास विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला, ज्यामुळे सृष्टीत ताजेतवानेपणा निर्माण झाला. काही ठिकाणी पावसामुळे जलभराव, वाहतूक कोंडी आणि ट्रॅफिक जॅम्स देखील निर्माण झाले. तशाच प्रकारे शेतकऱ्यांसाठी हा पाऊस एक संजीवनीचा ठरला असून जमिनीत ओलावा येण्यामुळे पिकांना फायदा होईल असे सांगितले जात आहे. हवामान खात्याने म्हटले आहे की या पावसामुळे उन्हाळ्याच्या तापमानात लक्षणीय कमी होईल आणि पुढील काही दिवसांसाठी ढगाळ वातावरण राहू शकते. नागरिकांना या अचानक पावसामुळे सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.